क्रमांक 1 वर धावलेली गाडी ओम कंस्ट्रक्शन सुभाष जाधव जाधववाडी कुमारी रियांश विशाल शिंदे पिंपरी चिपळूण या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राजू शेठ इंदापुरे म्हणून, स्वप्नील इंदापुरे म्हणून, बाळूमुळे वाकेश्वर लक्षाप्रेमी वडदकरांचा घरचा साथ पळाला. लक्ष आणि सुंदर, लक्ष आणि सुंदर आजच्या आंधळीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न डॉक्टर प्रवीण भोसले बिजवडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जान्हवी मच्छिंद्र खताळ बिजवडीकरांचा घरचा साथ पळाला. शंकर आणि चतुर या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी स्वामी समर्थ वरदाई प्रसन्न देवांश नलवडे वेटणे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नारा दादा तिसगाव कल्याण, तिसगाव फॅमिली तिसगाव कल्याण आणि सरपंच रणजित भैया लोखंडे रवळकरांचा शंकर आणि संजय मध्ये बनगरवाडी नातेपुते विजय मध्ये फलटण यांचा शंकर पळाला. शंकर आणि शंकर आजच्या आंधळीकरांच्या भव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय बाबा प्रसन्न बंडे डॉक्टर खेड मल्हार बँच क्लब खेड यांचा आज पूर्णपणे वर्षाचा झालेला येळा कारतूस या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. Bunty doctor Khed, Malhar fans club Khed यांचा ठिकाणी आदत किंग ज्याचा आज वाढदिवस असा येडा कारतूस पळाला आणि त्या जोडीला जाधव गुरुजी कोलेगावकरांचा भोंगा पळाला. भोंगा आणि येडा कारतूस आजच्या आंधळीकरांच्या भव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय अनवर रतन सुनील लगडे शुभम लगडे यांचा सजीराव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दिलीप लंगोटे आबा पाटील बरडकरांचा पाटील पळाला आणि त्या जोडीला सेवागिरी बैलगाडा टेनिस कोर्ट डिस्कलकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि पाटील आजच्या आंधळीकरांच्या भव्य मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
2 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव 92 72 72 गुळसाळे सोमानगर वाकळवाडीकरांचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सत्यम शिवाजी जाधव गुरसाळे सोमानगर वाकळवाडीकरांचा अंजीर पळाला आणि त्या जोडीला गणसिंदीकरांचा ब्लॅक टायगर कावार पळाला. कावार आणि अंजीर आजच्या आंधळीकरांच्या भव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालं सुंदर असं एक आदत एक बैल मैदान मौजे आंधळी टाकेवाडी आणि या मैदानातला 1 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी देवाबाई ग्रुप कमालभाई मुलानी दावलभाई मुलानी पांगरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कमालबाई मुलानी पांगरी, दावलबाई मुलानी.
पांगरी यांचा बादल पळाला आणि त्या जोडीला ज्ञानेश्वर पाटील लोंढे छत्रपती संभाजीनगरकरांचा लक्ष पळाला. लक्ष आणि बादल आजच्या संत सद्गुरू बाळूमामा केसरी 2025 मैदानातील रोख रक्कम 51,000 आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
आता.